नमस्कार मंडळी, आज आपण कडधान्य कोणतेही असू देत त्यांना भरपूर असे मोड कसे आणायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येकाचा एक प्रॉब्लेम असतो की मटकीला अर्ध्या मटकीला मोड येतात, अर्धी मटकी तशीच राहते किंवा काही जणांचं काय असतं की मटकीला मोड आणल्यानंतर त्याला एक चिकटपणा येतो आणि उग्रवास का येतो ते पण या व्हिडिओमध्ये आज पाहूयात. व्हिडिओ जरा जरी आवडला तर किंवा चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता कोणत्याही मोड आलेल्या कडधान्याला एक चिकटपणा, उग्रवास का येतो, तर काय करायचं आहे आपल्याला कोणतेही मो कडधान्य असं सेपरेट भिजू घालायचे आहेत. एकत्र म्हणजे आपण मूग, मटकी, वाटाणे असे एकत्र भिजू घालतो, पण प्रत्येकाचा आपापला एक चिकटपणा असतो आणि ते जर धान्य तुम्ही एकत्र भिजू घातलं तर त्याला एक चिकटपणा येतो आणि उग्रवास येतो. तसं न करता आपल्याला सेपरेट असं एक कोणतंही एक कडधान्य घ्यायचं आहे. आता इथं मी मटकी घेतलेली आहे सेपरेट आणि कोणतंही कडधान्य सेपरेट भिजू घातलं तर त्याचा आपापलं एक चिकटपणा असतो, त्यामुळे त्याला एक चांगला चिकट वासही येत नाही आणि उग्रवास येत नाही, चिकटपणाही येत नाही. आता ही मटकी मी एका मोठ्या चाळणीनं चाळून घेणार आहे. आपलं काय होतं की आपल्याला अर्ध्या मटकीला मोड येतात आणि अर्धी मटकी तशीच राहते, तर ते का राहते, तर आप आपण जी मटकी घेतलेली असते त्याच्यामध्ये काही बारीक मटकी असते की जी जिची वाढ झालेली नसते आणि ती जर तुम्ही मोठ्या मटकीमध्ये म्हणजे जिची चांगली वाढ झालेली असते त्या मटकीमध्ये ही बारीक मटकी असते आणि मोठ्या मटकीला छान मोड येतात आणि बारीक कच्ची असते मटकी आणि ती तशीच राहते, त्याला मोड येत नाही. त्याला बराच वेळ भिजू घालावा लागतो, मग त्याला काही थोडंसं भिजल्यासारखे होते पण मोड येत नाहीत, बारीक मटकीला मोड येत नाहीत. आणि त्याच्यामुळं काय करायचं, हे असं चाळणीनं चाळून घेतल्यानंतर बारीक मटकी खाली येते, ती तुम्ही वेगळी भिजू घालून त्याचं तुम्ही वेगळं थालीपीठ काही करू शकता, त्याला मोड येत नाहीत. आणि अशी मो मोठी मटकी सेपरेट भिजू घालायची आहे, चांगली धुवून घ्यायची आहे, दोनदा तीनदा धुवून घ्यायचं आहे, त्याचं लाल पाणी जाईल अशा पद्धतीनं ते धुवून घ्यायचं, म्हणजे आपली मटकी चिकट होणार नाही. मोड आल्यानंतरही चांगलं असं त्याचा सगळा चिकटपणा निघून जातो. आणि काही एखादी काडी काही वगैरे असेल किंवा एखादं कीड लागलेली पण मटकी असते ती पण अशी वर तरंगून येते आणि ती पण सगळी निघली जाते आणि चांगली अख्खी मटकी अशी आपली राहते. त्यामुळे अशा पद्धतीनं दोनदा तीनदा भरपूर पाणी टाकून मटकी धुवून घ्यायची आहे. आणि धुतल्यानंतर जी जोपर्यंत स्वच्छ पाणी होत नाही, एखादीही मटकी वर येत नाही तोपर्यंत ही मटकी धुवायची आहे. धुतल्यानंतर ही मटकी आपल्याला कोमट पाण्यात, जर हिवाळा असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी किंवा खिडकीजवळ ऊन असेल तर तिथं तुम्ही ही मटकी अशी झाकून भिजून ठेवू शकता पाच सहा घंट्यासाठी. आणि पाच सहा घंट्यानंतर ही अशी आपली मटकी सगळी टम्म फुगलेली आहे. आता ही पण मटकी आपल्याला दोनदा तीनदा धुवून घ्यायची आहे. याच्यामुळेही आपण काय करतो, तसंच मटकी घेतो आणि त्याचं पाणी नितळून लगेच मोड आणायला ठेवतो, ते न करता धुवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला ती झाकून ठेवायची आहे. परत आपल्याला बांधायची नाही ही मटकी. आता आपण हे धुवून घेतल्यामुळं त्याच्यातलं सगळं लालसर पाणी आणखी निघतं, ते काढून टाकायचं आणि एका चाळणीमध्ये आता बघा हे भिजलेल्या मटकीलाही असं लाल पाणी येतं, याच्यामुळे आपली मटकी लाळीस होते. मग आता काय करायचं, एक कोरडं पातेलं घ्यायचं आणि चाळणीमध्ये जेवढं त्याला स्वतःचं मॉइश्चर आहे तेवढंच ते राहू द्यायचं आणि वरून एखादं तुम्ही टोप किंवा पातेलं किंवा एखादं टोपलंही वर झाकू शकता. जे त्या खालच्या पातेल्यावर दुसरं पातेलं आपण झाकणार आहोत. तुम्ही दुसरं काही असेल एखादं भांडं तर ते झाकून ठेवू शकता. आता इथं आपल्याला ओल्या कपड्याचा वापर नाही करायचा, आता ओलं काहीच वापरायचं नाही. ज्या मटकीला पाणी आहे तेवढ्यावरच हे आपली मटकी दमटपणा दोन्ही पातेल्यामध्ये तयार होतो आणि त्यानं आपली मटकीला छान मोड येतो. रात्रभर असाच ठेवून द्यायचा आहे या दोन पातेल्यामध्ये ही चाळणी, पाणी अजिबात टाकायचं नाही किंवा ओला कपडाही याच्यावर टाकायचा नाही. बघा आपली रात्रभर ठेवल्यानंतर बारा घंटे तरी ही मटकी अशीच ठेवायची आहे. सकाळी रात्री आठ वाजता भिजू घातली तर सकाळी आठ नऊ वाजता ही मटकी अशी छान मोड आलेली तयार होते ज आणि लगेच आपल्याला कामाला पण येते. तो दुस अगोदर आदल्या दिवशी अगोदर सकाळी भिजू घातलेली मटकी दुसऱ्या दिवशी सकाळी तुमच्या नाश्त्यासाठी म्हणा कशासाठीही कामाला येते. रात्री भिजू घातलेली मटकी तुम्हाला दुसऱ्या दिवशी रात्रीच ती कामाला येते, त्यामुळे सकाळीच भिजू घालायची म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी ते आपल्याला वापरता येते नाश्त्यासाठी. असे हे चाळणीतून बघा किती मोड आलेले आहेत. फक्त दोन पातेल्याचा वापर करून आपण मटकीला मोड आणलेला आहे. दोन पातेल्यातल्या दमटपणामुळे मटकीच्या गरमीमुळे हे असं मटकीला मोड येतं. कोणतंही कडधान्य तुम्ही अशा पद्धतीने भिजू घालून मोड आणू शकता आणि छान मग मुगालाही मोड येतात, वाटाण्याला येतात, हरभऱ्यालाही अशाच पद्धतीनं मोड येतात. या पद्धतीने करा, काहीच अवघड नाही आहे मटकीला मोड आणणं. भरपूर असे प्रत्येक मटकीला मोड आलेला आहेत. अशा पद्धतीनं जर तुम्ही हे मटकीला मोड आणलं तर तुमच्या मटकीला छान मोड येतात. जसं मार्केटमध्ये मिळतात तशी मटकी आपल्याला मोड आलेली मिळून जाते. व्हिडिओ जरा जरी आवडला तर थो एक कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डब्यामध्ये कोरडीच, आता इथं पाण्याचा वापर थोडाही होता कामा नये, कोरड्या डब्यामध्ये ही मटकी लगेचच भरायची आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला स्वयंपाकात ही मटकी हवी आहे तेव्हा तेव्हा थोडे थोडे या प्रमाणात काढून घ्यायची आहे आणि डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे, म्हणजे लाळीस होणार नाही, वास येणार नाही. धन्यवाद.